नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICESमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी पहिली वेळ आलो आहे दापोलीमध्ये. <clears throat> दापोलीमध्ये देहेन गावामध्ये आलो आहे. दापोली तालुक्यामधलं देहेन गाव आहे आणि त्याच्यामधले एक प्रगतशील शेतकरी आणि ते यंग शेतकरी आहेत आणि ते स्वतः राहणार मुंबईला. मी त्यांच्याबद्दल सांगण्यापेक्षा ते स्वतःची आधी पहिली ओळख करून देतील, नंतर आपण त्या जी शेती केली आहे त्याच्याविषयी आपण चर्चा करूया. सर.
हां, नमस्कार. माझं नाव सौरभ महेंद्र रसाळ. मी मूळचा मुंबईचा आहे. आणि इथे जागा घेतली होती पहिली, तर 3 वर्षा अगोदर आलो इथे, जागा बघितली. आणि 2-3 होते प्लॅन माझे करायचे, पण त्यातले एक प्लॅन वाटलं की हे करता येईल, कारण की ते कसं जागा बघून, पाणी बघून ते प्लॅन सूट नव्हता माझ्या. तर त्यातली ही जागा, हे प्लॅन सूट झाला मला.
सर, मला सांगा, तुमच्या डोक्यात हे असं का आलं ड्रॅगन फ्रूटच करायचं म्हणून?
हा, कारण की आधी सांगितल्याप्रमाणे माझे 2-3 होते प्लॅन करायचे, पण त्याला पाणी जास्त लागत होतं आणि त्याला अशी जमीन तशीच पाहिजे होती, तर हे ते सूट होत होते.
होते होते, येस.
हे कारण की मला जरा पाणी जरा कमी लागलं.
कमी पाणीमध्ये, जागेमध्ये.
हा, बरोबर लागलं.
आणि दुसरा महत्वाचा प्रश्न आहे सर तुम्हाला, की लोक म्हणतात हे कातळावर काय होत नाही आजकाल, माझ्याकडे डोंगर भाग बरोबरच आहे, मग तुम्ही कातळावर कसं काय केलं हे, त्याच्याबद्दल थोडं सांगा सर.
नाही, होतं असं काय. हे कसं निवडुंग आहे, निवडुंग कसं त्या माती तशी त्याला कमीच लागते.
हा, निवडू. ओके.
बाकी कसं इथे कातळावरती जागोजागी दगड दगड खूप आहेत, तर कसं ड्रिल मारून त्याला त्याच्यावरती पोल उभारला.
हा, ड्रिल मारून तुम्ही त्याच्यात लागवड केली.
हा, पोल घुसवला आणि सिमेंटचं थोडं टाकलं त्याच्यात माल आणि त्याच्यावरती उभं केलं.
ओके ओके.
आणि दगडं खूप होती, तर मला ते दगडं अशी रिंगण करून त्याच्यावरती माती, खत बीत टाकून त्याला 2-2 फूट वरती केलं मी आणि त्याच्यावरती आहे ते आणि वर्षा वर्षाने त्याला मी खत बीत टाकतो ते. आणि माती नाही, खत टाकतो.
आणि परत माती द्यावी लागते का?
थोडी असली माती तर मी माती मिक्स करून थोडी वरती टाकतो.
खत टाकलं की?
हा, खत खत जास्त.
आणि ह्या तुमच्या प्लॉटमध्ये एकंदरीत असे किती पोल आहेत?
असे पहिले 200 केले होते.
200 केले होते.
ट्रायल बेसवरती. ते सक्सेसफुल झाले, मग 300 वाढवले.
म्हणजे 500 आहेत.
500 आहेत, एका एकरला 500.
500.
हा.
म्हणजे 500 मध्ये एका पोलला किती झाडं?
एका पोलला चार.
चार, पाच चौक 20.
2000 आहेत.
2000 झाडं आहेत.
हा, 80.
ओके, आता मला सांगा, हे जे तुम्हाला उत्पन्न येतं दरवर्षी, त्याच्यामध्ये काय वाढ होते?
50%.
50 टक्क्याने वाढ होते.
50%.
आता मला सांगा, पण तुम्हाला काय वाटतं, या <clears throat> market कसं आहे याच्याबद्दलचं?
मार्केट ते आपल्यालाच शोधायला लागतं.
शोधावं लागतं.
हा, शोधायला लागतं आणि मार्केट आहे, कारण की
पण आहे, मार्केट चांगलं आहे. मग तुम्ही काय करता? तुम्हाला आलेलं उत्पन्न कुठे सेल करता?
मी मुंबईलाच, मुंबईला सेल करतो. परत
पर्सनल लेवल, पर्सनल कस्टमरला?
जास्त करून पर्सनलच आहे. आणि दोन तीन वेंडर आहेत. मुंबईचेच आहे. काय काय इकडे घेऊन जातात दापोलीवरून मुंबईला.
चालेल.
आणि मी काय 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 मी इथून टेम्पो सर्व्हिसून नेतो.
चल सर, मला वाटतं ह्याचं उत्पन्न असंच वाढत जाऊ दे. आणि वाढल्यानंतर आम्हाला पण सांगा, आम्ही तुमचा नंबर देऊ, कॉन्टॅक्ट नंबर. त्याच्यावरती लोक फोन करते, त्यांना पण त्याला पाहिजे, कारण लोकांना अजून माहितीच नाहीये की ह्याच्यामध्ये उत्पन्न येऊ शकतं, ही शेती आपल्या कोकणामध्ये होऊ शकते.
येऊ शकते. होऊ शकतं.
मग त्याच समजवण्यासाठी मी प्रत्येक प्लॉटवरती फिरत असतो. असं काहीतरी नवीन भेटलं की तिथे मी जात असतो. आणि मी नेहमी सांगत असतो, आमचा जो ब्रँड आहे, ज्या ब्रँडची मी ऍडव्हर्टाईज करतो नेहमी, इंडिया ग्रो ब्रँड, त्याचा माझा स्लोगन आहे, <clears throat> शेतकऱ्याचा खर्च करायचा कमी आणि जास्त उत्पन्नाची हमी. हा, हे महत्वाचं आहे, कारण दोन पैसे शेतकऱ्याला जर मिळाले, वाचले, तर शेतकरी विचार करेल सेंद्रियकडे वळायचा. सेंद्रिय हा डोक्यात संकल्पना घुसतच नाहीये, तरी पण मी प्रत्येकाच्या प्लॉटवर जाऊन त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतोय सर.
बरोबर आहे.
तर तुम्ही पण आता थोडंसं आम्हाला की बाबा सर वाढलेत, आम्हाला फळं जास्त वाढलेत सर, तुम्हाला ऍडव्हर्टाईज करण्यासाठी, किंवा तुम्ही जे आधी महत्वाचा मुद्दा सांगितला ना की मी स्वतः रोपं तयार करतो.
हा, मी स्वतः रोपं तयार.
मी लोकांना सांगतोय की सर, तुम्ही पण लागवड करून बघा, एक 100 तरी पोल तयार करा, 200 तरी पोल तयार करा. अशा पद्धतीने जर आपल्याला जर याची शेती वाढवता येईल तर मार्केट हळूहळू चांगल्या पद्धतीने वाढू शकतो. सर, ही जात कुठल्या पद्धतीची, कुठली आहे?
ही रेड ड्रॅगन आहे.
रेड ड्रॅगन.
हा, रेड ड्रॅगन.
जम्बो रेड बोलतात ते आहे?
Jumbo red.
Jumbo red.
हा.
आज जम्बो रेडला मार्केट आहे.
जम्बो रेडला मार्केट.
हा, आणि रेड आहे ना, रेड मध्ये लोकांना चॉईस करतात.
चव आहे.
जरा चव आहे ना त्याला, चव असल्यामुळे.
चव आहे.
<clears throat> आता मी तर प्रत्येक शेतकऱ्यांना सांगेन की सर, तुम्ही पण असं काहीतरी विचार करा, वेगळी शेती करायची. आजपर्यंत कोकणामध्ये काय करतो, उठला की सुटला काजू लावल्या, दुसरं काय करतो, आंबा लावला. हापूस आणि काजू याच्याशिवाय कोण काय करतच नाहीये. तर मी तर लोकांना सांगेन वेगळं काहीतरी. Dragon Fruit हा जो प्रोडक्ट आहे, आता मार्केटसाठी हे जे फळ आहे ते नवीन आहे, मागणी पण तेवढी चांगली आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे, <clears throat> तुम्हाला काय अशा समस्या असतील की खरोखर आमच्याकडे अशा प्रकारची जागा आहे, आम्ही त्या जागेवरती येऊन तुम्हाला मार्गदर्शन करणार. लावणीपासून तर सुरुवातपासून तर एंडपर्यंत सगळं तुम्हाला शेड्यूल आम्ही समजून सांगणार आणि त्याची मार्केटिंग करण्यासाठी मदत करणार. हा महत्वाचा पॉईंट आहे माझा. मी सांगतो, तुम्ही जर का सेंद्रिय करत असाल तर त्याची मार्केट करायची हमी पण मी घेतो सर. एवढं तुम्हाला सांगतो सर्वांसाठी. Okay, thank you.